रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ. तळ kokan म्हटल्या जाणाऱ्या या भागाची आपली एक वैशिष्ट्यपूर्ण संस्कृती, इतिहास आणि राजकारण आहे. त्यामुळे हा लोकसभा मतदारसंघ प्रत्येक लोकसभा निवडणुकीवेळी चर्चेचा विषय असतो. यावेळी या लोकसभा मतदारसंघातून महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सध्या मोदींच्या मंत्रिमंडळात केंद्रीय मंत्री असलेले narayan rane पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले. भाजपनं दिनांक 18 एप्रिल 2024 ला उमेदवारांच्या 13व्या यादीत रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात नारायण राणेंना उमेदवारी दिली. त्यांच्यासमोर आव्हान असेल 2 टर्मचे खासदार असलेले उबाठा गटाचे नेते vinayak raut यांचं. त्यामुळेच आज आपण MahaMTBच्या मिशन लोकसभा या मालिकेत रत्नागिरी सिंधुदुर्गचा राजकीय इतिहास, सध्याची राजकीय परिस्थिती आणि निवडणुकीतील मुद्दे यांची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे अविनाश सूर्यवंशी. रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात कुणाची ताकद किती आहे हे जाणून घेण्यासाठी आधी आपल्याला रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांचा आढावा घ्यावा लागणार आहे. रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण, रत्नागिरी आणि राजापूर तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ, कणकवली आणि सावंतवाडी असे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यातील कणकवली विधानसभा मतदारसंघातून nitesh rane हे भाजपचे एकमेव आमदार आहेत. त्यानंतर रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून uday samant आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून दीपक केसरकर हे 2 आमदार eknath shinde यांच्या नेतृत्वातील शिवसेनेत आहेत. त्याचबरोबर चिपळूण विधानसभा मतदारसंघातून शेखर निकम हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत. अशा प्रकारे रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभांपैकी 4 जागांवर महायुतीचे आमदार आहेत. तर राजापूर विधानसभा मतदारसंघातून राजन साळवी आणि कुडाळ विधानसभा मतदारसंघातून वैभव नाईक हे 2 आमदार उबाठा गटाचे आहेत. रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात काँग्रेस आणि शरद पवार गटाचा एकही आमदार नाही. विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टीने पाहिल्यास या मतदारसंघात निश्चितच महायुतीचं पारडं जड आहे. या लोकसभा मतदारसंघातील विधानसभांचा आढावा घेतल्यानंतर आपण रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या राजकीय इतिहासाचा थोडक्यात आढावा घेऊया. 2008च्या मतदारसंघ पुनर्रचनेत रत्नागिरी-सिंधुदुर्ग या नावाने लोकसभा मतदारसंघ निर्माण करण्यात आला. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण पासून तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडीपर्यंत या लोकसभा मतदारसंघाचा विस्तार आहे. 2008च्या आधी या लोकसभा मतदारसंघाचे क्षेत्र राजापूर लोकसभा मतदारसंघात येत होते. त्यामुळे रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा इतिहास जाणून घेण्यासाठी आधी आपल्याला राजापूर लोकसभा मतदारसंघाचा इतिहास जाणून घेणं गरजेचं आहे. राजापूर लोकसभा मतदारसंघाचा राजकीय इतिहास सांगायचा झाल्यास हा मतदारसंघ खऱ्या अर्थानं काँग्रेस विरोधी विचारांचा गड राहिलाय. महाराष्ट्रातील बहुतांश लोकसभा मतदारसंघ हे 1952 ते 1977 या काळात काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेले आहेत. पण राजापूर लोकसभा मतदारसंघ याला अपवाद आहे.
1957 ला राजापूर लोकसभा मतदारसंघातील पहिल्या निवडणुकीत या मतदारसंघातून प्रजा सोशलिस्ट पार्टीचे नाथ पै हे खासदार झाले. त्यांनी या मतदारसंघात 1957, 1962 आणि 1967 ला विजय मिळवून आपल्या विजयाची हॅट्रिक केली. त्यानंतर 1971, 1977, 1980, 1984 आणि 1989 असा सलग 5 वेळा या लोकसभा मतदारसंघात जनता पक्षाच्या चिन्हावर दिग्गज समाजवादी नेते मधु दंडवते यांनी विजय मिळवला. सलग 5 टर्म खासदार राहिलेल्या मधु दंडवते यांचा 1991च्या लोकसभा निवडणुकीत पराभव झाला. या लोकसभा मतदारसंघात पहिल्यांदा काँग्रेसच्या तिकिटावर सुधीर सावंत हे खासदार झाले. पण 1996च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून सुधीर सावंत यांचा शिवसेनेच्या सुरेश प्रभूंनी पराभव केला आणि या लोकसभा मतदारसंघावर पहिल्यांदा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचा भगवा फडकला. सुरेश प्रभूंनी या लोकसभा मतदारसंघाचे 4 वेळा प्रतिनिधित्व केले. ते 1996 ते 2009 पर्यंत राजापूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार होते. त्यानंतर या मतदारसंघाची पुनर्रचना होऊन या मतदारसंघाचं नामकरण रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ असं झालं. 2009च्या पहिल्याच लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावर nilesh rane यांचा विजय झाला. त्यांनी सुरेश प्रभू यांचा 46,000 मतांनी पराभव केला. मात्र 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या तिकिटावर लढलेल्या nilesh rane यांना पराभव स्वीकारावा लागला. त्यांना 2014 मध्ये 3,43,000 तर 2019 मध्ये 2,79,000 मतं मिळाली होती. राजकीय विश्लेषकांच्या मते ही नारायण राणे यांच्या कुटुंबाची वैयक्तिक मतं आहेत, कारण या मतदारसंघामध्ये काँग्रेसचा जनाधारच नाही. या लोकसभा मतदारसंघात काँग्रेस रुजली होती ती नारायण राणे यांच्यामुळेच. पण नारायण राणे यांनी काँग्रेस सोडल्यानंतर या मतदारसंघात काँग्रेस संपल्यात जमा आहे. त्याचबरोबर 2014 आणि 2019 मध्ये एक संघ शिवसेना आणि मोदी लाटेचा फायदा घेत vinayak raut या मतदारसंघातून 2 वेळा खासदार झाले. पण यावेळचं राजकीय समीकरण पूर्णपणे बदललेलं आहे. eknath shinde यांच्या बंडानंतर या मतदारसंघातील शिवसेनेच्या 4 आमदारांपैकी 2 आमदार eknath shinde यांच्यासोबत गेले. त्यासोबतच मतदारसंघातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा उबाठा गटाऐवजी शिवसेनेची वाट धरली आहे. त्यासोबतच नारायण राणे यांच्या भाजप प्रवेशामुळे या लोकसभा मतदारसंघात भाजपची ताकद वाढली आहे. मोदी फॅक्टर आणि नारायण राणेंच्या लोकसभा मतदारसंघातील वैयक्तिक ताकदीपुढे उबाठा गटाच्या vinayak raut यांचा किती निभाव लागणार हा मोठा प्रश्न आहे. याशिवाय या मतदारसंघातील मागच्या 10 वर्षातील अँटी इन्कम्बन्सीचा फटका सुद्धा vinayak raut यांना बसण्याची शक्यता आहे. मतदारसंघातील रस्त्यांची दुरावस्था, बारसू सारख्या मोठ्या प्रकल्पांना केलेला विरोध यामुळे vinayak raut यांना यावेळी फटका बसू शकतो असं राजकीय जाणकार सांगतात. तुम्हाला काय वाटतं, narayan rane विरुद्ध vinayak raut या लढाईत कोणाचा विजय होईल? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा MTVच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.